हिंगोली शिवसेना कार्यालय परिसरात शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषदादा बांगर यांनी पोटाचा विकार असलेल्या रुग्णास आर्थिक मदत देऊन पुढील उपचारासाठी मुंबई येथे पाठवण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 5 ऑक्टोबर वार रविवार रोजी सकाळी 11 वाजता प्राप्त झाली आहे.
ते पाणी झाले ते पोटात?
हा, इकडे, अलीकडे.
हा?
या ना, या अलीकडे.
कुठं न्यायचं सांगितलं आता?
मुंबई. सायन हॉस्पिटल.
त्याचा रिपोर्ट दे मला पटकन.
त्याचं म्हणणं आहे की बा सायनला नेऊन ते कशाचं ऑपरेशन म्हणले? टिप्सचं ऑपरेशन. टिप्सचं.
ते चिप्सचं ऑपरेशन केल्याशिवाय कमी होत नाही, परत वाढते.
पाणीच भरलंय सगळं. पाठीमागून काही?
नाही, पाठीमागून काय नाही.
बाकी आता त्रास?
त्रास आहे पोटातच, चालता येत नाही, उठता येत नाही, दम येते.
हा, बरं. त्याचं म्हणणं आलं की टिप्सचं ऑपरेशन केल्याशिवाय ते पाणी भरलेलं कमी होणार नाही म्हणतात. बरं, गुरुवारी बसू.
शुक्रवारी.
बरं, कुठं, सायनला का मग केईएमला? बरं, ऑपरेशन होते, काय अडचण नाही. चांगलं सर्जन आहे तिथं. शुक्रवारी तिथं पोहोचा तुम्ही. शुक्रवारी ओपीडी आहे, शुक्रवारी ते तुम्हाला दाखवत. तिथे जे जायला यायला राहू दे, बाकीचं तुझ्या माहितीसाठी तिथं काही लागणार नाही, तिथं मी सांगतो. तिथं राहण्याचं, याचं त्याचं खाण्याचं ते पाहतो ते.
रिझर्वेशन हे करून घ्या.
हा.